मोबाईल ए बाजूला मोबाईल, अरे मोबाईल बाजूला हो ना. ए मित्रा, ए चल चल बाजूला. अरे मला नको काढू. हा हो थांबा थांबा, भरपूर लांब आहे. हा थांब रे, थांब ना जरा दोन मिनिटं.
नका येऊ.
काय सांगाल, प्रचार करत आहात सासरे बुवांचा, मुख्यमंत्र्यांचा, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, जोरदार चाललाय प्रचार सगळ्यांचा. तुम्ही बघू शकता का उत्सुकता किती चालू आहे.
स्वतः बाईकवर फिरत आहात, कशी वाटते रॅली सगळी?
हो, मस्त वाटते.
आणि संपूर्ण महाराष्ट्र
<laughs> लोकांचं प्रेम आहे म्हणून म्हणून सगळे छान होते. प्रचार अ, करतो त्याबरोबर अ, लोकांचा प्रतिसाद पण खूप आहे. खूप प्रेमाने सगळे अ, स्वागत करत आहेत. हे त्यांचंच प्रेम आहे.
आपण स्वतः देखील महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी फिरत आहात, वहिनी स्वतः फिरत आहे. कसं भाव चित्र पाहताय?
सगळीकडनं प्रतिसाद खूप जोरदार आहे. साहेबांच्या पाठीशी सगळे अ, आपल्या महायुतीच्या पाठीशी सर्व अ, जनता जेवढी आहे ते आतुरतेने स्वागत करत आहे, त्याचबरोबर प्रतिसाद पण देत आहे.